नमस्कार मंडळी, मी घेऊन आले एक अशी खास भाजी जी प्रत्येक घरात आठवड्यातून एकदा तरी बनते, पण तिची चव मात्र आजीच्या हातात असते. हो, बोलते मी वालाच्या शेंगाच्या भाजीबद्दल. ही भाजी म्हणजे गावातल्या चुलीचा सुवास, आईच्या प्रेमाचा आस्वाद आणि पोळीवर ठेवलं तर गार तूप. चला तर मग सुरू करूया आपल्या आजीच्या स्टाईलने खमंग, झणझणीत आणि सुगंध वालाच्या शेंगाची भाजी. सर्वात प्रथम कढई गरम करूया आणि त्यात दोन चमचे तेल घालूया. तेल आपले गरम झाले की त्यात घालूया जिरे. जिरे म्हणजे प्रत्येक मराठी माणसाचा गुपित खजिना. पचन चांगलं ठेवतं, गॅस कमी करतात आणि चवीला तर भन्नाटच. त्याचबरोबर मी यामध्ये टाकला आहे बारीक चिरलेला कांदा. आता हा आपण कांदा व्यवस्थित परतून घेऊया. कांदा परतताना येणारा तो सोनेरी रंग, तो मोहक सुगंध जणू काही घरभर उबदारपणा पसरवतोय. कांद्याने भाजीला मिळते मऊसर पोत आणि गोडसर चव. कांद्यामध्ये असते नैसर्गिक साखर आणि व्हिटॅमिन सी. काय हो, आजीच्या हाताचा सुवास येतोय ना? कांदा सोनेरी झालेला आहे. कांदा छान परतला की टाकूया टोमॅटो. टोमॅटो टाकल्यावर आवाज येतो चर्र आणि तो क्षण म्हणजे चवीचा जन्म होतो. टोमॅटो म्हणजे रंग, आंबटपणा आणि शरीराला मिळणारं लायकोपिन, जे त्वचेसाठी आणि डोळ्यासाठी एकदम फायदेशीर आहे. टोमॅटो पण आपण व्यवस्थित असा परतून घेऊया. तुम्ही ही भाजी बनवताना टोमॅटोचा वापर करता का? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. तर टोमॅटो आणि कांदा मी हे बारीक गॅसवर भाजत आहे, जेणेकरून करपू नये यासाठी. आता जी आपण भाजी बनवतोय ना, त्याचं नाव आहे वालाच्या शेंगा. पण तुमच्या इकडे काय बोलतात? आमच्या गावी तर वालाच्या शेंगा बोलतात. तुमच्या इकडे काय बोलतात मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर टोमॅटो पण व्यवस्थित असा भाजलेला आहे. आता यात टाकूया हळद, लाल तिखट आणि धने जिरे पावडर. हळद म्हणजे आरोग्याचं सोनं, रोगप्रतिकारशक्ती वाढवते. तिखट भूक वाढवतं आणि मसाले तर भाजीचं हृदय आहे. भाजी परतताना तो मसाल्याचा सुगंध, आहो तोंडाला पाणी सुटते. आता हे व्यवस्थित आपण परतून घेऊया. तर या भाजीमध्ये मी अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातली आहे व घरची चटणी पण आपली घातलेली आहे. घरची चटणी घातल्यामुळे भाजी एकदम भारी लागते. कांदा, टोमॅटो व सर्व मसाले मी व्यवस्थित असे भाजून घेतले आहे. आता मुख्य स्टार आपल्या वालाच्या शेंगा. या शेंगा मी धुवून बारीक चिरून घेतलेल्या आहेत. त्या टाकल्या की भाजीला मिळतो ताजेपणा आणि पौष्टिकता. वालाच्या शेंगा म्हणजे नैसर्गिक प्रथिनं, फायबर आणि लोह, जे शरीराला ताकद देतात आणि रक्त शुद्ध करतात. शेंगा परतताना येणारा आवाज चर्र आणि सुगंध असा की सगळे म्हणतात, अरे वा, आज काय भाजी बनवली ग.
भाजी जसजशी आपण परतू तसतसं तेल वर येतं, रंग बदलतो आणि त्या शेंगावर मसाल्यांचा कोट लागतो. बस, ही भाजी आता अगदी खमंग झाली आहे. आणि या भाजीची चव वाढवण्यासाठी त्यामध्ये घालते मी थोडंसं मीठ. मीठ घातल्यानंतर परत एकदा आपण ही भाजी व्यवस्थित अशी परतून घेऊया. मैत्रिणींनो, हा माझा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहता मला कमेंट करून आवर्जून कळवा व एक लाईक करायला विसरू नका. तुमच्या एक लाईकनं मला भरपूर मोटिवेशन होते व तुमच्या कमेंट वाचल्यावर तर खूपच मोटिवेशन होते. आता याच्यावर आपण पाच मिनिटे झाकण झाकून ठेवायचे आहे. तर यामध्ये मी पाणी ॲड करते थोडेसे. जर तुम्हाला पाणी घालायचं नसेल, फक्त वाफवर जर शिजवायचं असेल तरीही चालेल. पुन्हा एकदा आपण हे हलवूया आणि याच्यावर आपण झाकण झाकून ठेवूया. एक पाच ते दहा मिनिटात आपली भाजी रेडी होणार आहे. आता मी याच्यावर झाकण झाकून ठेवते. तर पाच ते दहा मिनिटे झालेली आहेत. आता झाकण उघडल्यावर दिसणारा तो चमचमीत रंग, वर तरंगणारं थोडंसं तेल आणि सुगंध जो आठवणी जागवतो. आजीच्या हातातलं तूप, घरातला आवाज, जेवायला या रे. तर तुम्ही इथे पाहू शकता, झाकण काढल्यानंतर आपली भाजी पूर्णपणे शिजलेली आहे. आता यामध्ये घालूया आपण शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूट ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता किंवा मसाला पण तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. खोबरं, लसूण, कोथिंबीर हे मिक्स करून आपण मिक्सरला यामध्ये घातले तरीही चालेल, त्याने ही भाजी खूप टेस्टी लागते. तर मी ते घातलेले आहे शेंगदाण्याचं कूट. माझी आजी कायम म्हणायची शेंगदाण्याच्या कुटाने भाजी खूप टेस्टी लागते. तर मी हे शेंगदाण्याचं कूट घातल्यावर व्यवस्थित परतून घेते. तर पहा, भाजी आपली खूपच छान झालेली आहे. तर एक दोनच सेकंद मी मोठा गॅस करून हे शिजवलेले आहे. आता शेवटी घालूया कोथिंबीर, थोडं तूप वरून आणि तयार झाली आपली खमंग सुगंध वालाच्या शेंगाची भाजी. पोळीबरोबर खा किंवा भाताबरोबर, चव मात्र अफलातून. ही भाजी फक्त जेवण नाही, ही आहे आपल्या आयुष्यातल्या साध्या सुंदर आठवणीची चव आहे. कशी वाटली ही वालाची शेंगाची भाजी? चवदार, सुगंधी आणि अगदी घरच्यांसारखी वाटली ना? मग लगेचच व्हिडिओला लाईक करा आणि खाली कमेंटमध्ये लिहा तुमच्या घरात ही भाजी कशी बनवतात. तुमचं प्रत्येक कमेंट म्हणजे माझ्यासाठी एक छोटंसं प्रोत्साहन, एक गोड हसू. आणि हो, अशीच खमंग, झणझणीत आणि मनाला भिडणारी रेसिपी दर आठवड्याला येणार आहे. म्हणूनच Sonam's Recipeवर नवीन जर असाल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.